आजच्या या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक S. V. Chaudhari sir, अभिरूप शाळेचे मुख्याध्यापक पायल तायडे आणि कल्पेश पाटील, समोर बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनींनो, खरं म्हणजे आजचं मनोगत व्यक्त करण्याचं नियोजन नव्हतं, पण कार्यक्रम बघून थोडं मलाही वाटलं की आज एवढ्या मेहनतीने आपल्या अभिरूप शाळेचं आयोजन आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी केलं. आजच्या दिवसाचं महत्त्व जे आहे ते जाणून, जी मेहनत घेऊन आजचा कार्यक्रम अभिरूप शाळा चालवण्याचं कार्य एकता दहावीतील विद्यार्थ्यांनी केलं, त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलावं म्हणून मी उभा आहे. आजचा दिवस सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस, त्यांच्या संदर्भातली माहिती निकम सरांनी तुम्हाला छान स्वरूपात सांगितली. मी त्याही पलीकडे जाऊन सांगेल की गुरु हा क्षणाक्षणाला आपल्याला ज्या ज्यावेळी मार्गदर्शन करणारा घटक हा आपला गुरु असतो. साधारणतः तुम्ही रस्त्याने जाताना जरी रस्ता चुकला आणि एखाद्याने तुम्हाला रस्ता दाखवला, ज्याने तुम्हाला तो रस्ता दाखवला, तुम्ही त्या चुकलेल्या रस्त्यावर जात होता आणि तुम्हाला चांगल्या रस्त्याने ज्याने पाठवलं, त्या क्षणाला तो तुमचा गुरु. म्हणून गुरु आपल्या जीवनामध्ये असंख्य आहे. सर्वात अगोदर बोलायला शिकवणारी तुमची आई, चालायला शिकवणारे तुमचे वडील, समाजामधून वागायला शिकवणारा पूर्ण समाज आणि तुम्ही जो एक मातीचा गोळा खऱ्या अर्थाने प्राथमिक शाळेमध्ये ज्यावेळी तुम्हाला पहिल्यांदा पाठवतात आणि त्या गोळ्याला कुठेतरी आकार देण्याची सुरुवात प्राथमिक शाळेपासून होते, तिथून तुमच्या गुरूंची परंपरा सुरू होते, तिथून तो पहिला गुरु. म्हणून गुरुच्या बाबतीमध्ये आपण जर सांगितलं तर समाजामध्ये वावरत असताना आपला एक गुरु नाही, आपल्याला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवणारा प्रत्येक घटक तो गुरु, मग तो सजीव असो अगर निर्जीव असो. आणि म्हणून आजच्या दिवसाचं महत्त्व बघून आमच्या दहावीतील विद्यार्थ्यांनी आमचा जो सन्मान केला सर्व शिक्षकांचा, आपल्या शाळेतील सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा, त्याबद्दल मी त्यांच्या वतीने तुमचा निश्चितपणे आभार मानतो की तुम्ही जो सन्मान दाखवला आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जे प्रयत्न केले, विशेष म्हणजे जबाबदारी पार पाडणारे आपले एका मुख्याध्यापकाने शाळा सांभाळली जाणार नाही म्हणून आपण दोन दोन मुख्याध्यापक नियुक्त केले.
पायल आणि कल्पेश आणि सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःहून उत्साहाने भाग घेतलेला आहे. पूर्ण कार्यक्रमामध्ये कोणालाच फोर्स करावा लागला नाही, मनोगतसाठी नाही, कुठली जबाबदारी घेताना ज्याने ज्याने ज्याच्या ज्याच्या परीने त्या ठिकाणी स्वयंप्रेरणेने सहभाग नोंदवलेला आहे. आणि म्हणून पुनश्च त्या ठिकाणी मी आजच्या अभिरूप शाळेच्या निमित्ताने एकदा दहावीचे खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या अभिरूप शाळेचं नियोजन केलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.